नांदगाव पेठ टोल नाक्याजवळ आपण दाखल झालो आहे. राष्ट्रीय महामार्ग आपण लक्ष जात असेल, नागपूरकडे जाणारा मार्ग सुद्धा आपण पाहत आहात. रस्ता रोको आंदोलन सुरुवात करण्यात आलेलं आहे. रस्त्यावर वाहनांची आता मोठी या ठिकाणी रांग लागलेली आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. DCP Ganesh Shinde यांच्या नेतृत्वात पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि शेकडो प्रहार पदाधिकारी 7-12 कोरा मागणी घेऊन या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडे अमरावतीकडे जाणारा हा मार्ग सुद्धा आपण पाहू शकता. तर महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत, ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. याही बाजूने मोठ्या वाहनांची संख्या या ठिकाणी गर्दी वाढलेली आहे. समजा चक्काजाम आंदोलन सुरुवात झालेलं आहे. थेट अनेक घोषणांचे फलक हाती घेऊन महिलांची घोषणाबाजी सुद्धा सुरुवात झाली आहे.
अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे आमचं पुढं, अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
ध्वज हातामध्ये सुद्धा घेऊन अनेक या ठिकाणी पदाधिकारी प्रहारचे घोषणा देत आहेत. महानगर प्रमुख प्रहारचे बंटी रामटेकर सोबत जुळलेले आहेत. काय मागणी आहेत आपली त्या ठिकाणी?
या सरकारनं 7-12 कोरा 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 म्हटलं होतं जे इलेक्शनच्या आधी. इलेक्शन होऊन आज 8 महिने झालेले आहे. फक्त एक थातूर मातूर लिचापोती करण्यासाठी एक समिती बनवलेली आहे. त्या समितीचे उद्दिष्ट काय, त्या समितीत कोण आहे काय आहे अजून माहीत नाही. आम्हाला तारीख पाहिजे आणि घोषणा पाहिजे. 7-12 कोरा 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 याच्याशिवाय आमचं हे जे प्रहारचं आणि सर्व शेतकरी बांधवाचं महाराष्ट्रात जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन थांबणार नाही. 7-12 कोरा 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 याच्याशिवाय आंदोलन थांबणार नाही.
7-12 कोरा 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 आपण मागणीकरिता आंदोलन केलेलं आहे, अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. तर शासनाने कोणती दखल घेतली नाही. या आंदोलनात दखल घेतली नाही तर आणखी आंदोलन काय करणार?
गांधीगिरी नंतर भगतसिंग, प्रहार स्टाईल भगतसिंगने आंदोलन करू शकते. गांधीगिरी स्वतःला उपाशी ठेवून जेव्हा स्वतःचा जीव आपण धोक्यात टाकतो, या सरकारला समजायला पाहिजे. एक दिवस उपाशी राहा आणि एक दिवस फक्त पैदल चालून दाखवा 20-25 किलोमीटर. या सर्व मंत्र्यांना सर्व आमदारांना चॅलेंज आहे, एक दिवस 20-25 किलोमीटर पैदल दाखवून द्या. फक्त महाराष्ट्रातला एक वाघ आहे जो शेतकऱ्यासाठी पैदल 150 किलोमीटरचा प्रवास केला आणि 7 दिवस कंटिन्यू उपवास केला, फक्त पाण्यावर राहिलेला आहे. तो शेतकऱ्याचा महाराष्ट्राचा नेता, त्यांनी आदेश आहे सर्व पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत 7-12 कोरा होणार नाही हे आंदोलन अजून तीव्र होत जाईल आणि भगतसिंग स्टाईलने हे आंदोलन होणार आहे.
या ठिकाणी जुगार सुद्धा खेळला गेला आहे प्रतिकात्मक, काय अर्थ आहे हा?
आता हे मंत्री संत्री जे जुगार खेळून राहिले तर त्याला आम्हाला दाखवा लागेल ना का तुम्ही कसं काय हे करू राहिले म्हणून.
म्हणून आम्ही निषेधार्थ त्यांचा निषेध ते अधिवेशनमध्ये, महाराष्ट्राच्या अधिवेशनमध्ये रमी खेळण्याचा, म्हणजे देशाच्या महत्त्वाच्या महाराष्ट्राच्या अधिवेशनमध्ये जे शेतकऱ्यासाठी तुम्ही काही करत नाही आहे, दिव्यांगासाठी काही करत नाही आहे, रोजगारासाठी काही करत नाही आहे, फक्त तुम्हाला तिथं ऑनलाईन रमी खेळायची आहे. महाराष्ट्राचे प्रश्न शेतकऱ्यांचे महत्त्वाचे नाही आहे का? शेतकऱ्यांच्या कित्येक दररोज आत्महत्या होत आहे, हे महत्त्वाचे प्रश्न सोडून तुम्ही अधिवेशनच्या काळामध्ये ऑनलाईन रमी खेळत आहे. म्हणून त्यांचा जाहीर निषेध म्हणून पूर्ण महाराष्ट्रात सर्व शेतकरी रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करून जुवार रस्त्यावर खेळत आहे.
आंदोलन पेटलेलं आहे. तर राज्यभर रस्ता रोको आंदोलन सुरुवात झालेलं आहे. अमरावती शहरात सुद्धा राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सातबारा कोराची मागणी घेऊन अनेक पदाधिकारी कार्यकर्ते प्रहारचे उतरलेले आहेत. आता 2 ऑक्टोबरला भगतसिंग स्टाईलने आंदोलन करणार असा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामन सागर ताळेसह मी अजय शृंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, अमरावती.